आज आम्ही भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन सादर केले आहे की जो पहलगाम बैसरून या ठिकाणी जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा आम्ही अल्पसंख्याक सेवा संघटनेतर्फे जाहीर निषेध करतो. तसेच अशा हल्ला करणाऱ्या लोकांना भारताच्या चौका चौकात येऊन त्यांना फाशी देण्यात यावी, असे जे कृत्य करत आहेत, हे कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच या हल्ल्यामध्ये अनेक आमचे हिंदू भाऊ, मुस्लिम भाई हे सर्वांचा निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. या निष्पाप लोकांना न्याय मिळावा यासाठी आम्ही भारत सरकार, केंद्र सरकारना आम्ही विनंती करतो का त्यांच्या कुटुंबियांना जास्तीत जास्त मदत जाहीर करावी. तसेच या ठिकाणी आदिल शाह नावाचा जो युवक आहे, त्यांनी त्याच्या हातातले AK-47 हिसकून त्यांच्यावर हल्ला केला, पण त्या हल्ल्यामध्ये त्याला आपले जीव गमावे लागले. अशा निष्पाप व या युवकाच्या कुटुंबियांना तात्काळ मदत करावी. तसेच जम्मू काश्मीर शासन व केंद्र शासनाने यांच्या कुटुंबियांना शासकीय नोकरी समावेश करण्यात यावा, अशी आमची या निवेदनामार्फत मागणी आहे. तसेच ही जे सोशल मीडियावर आणि वृत्तपत्रामध्ये काहीच काहीच लोक असे ते आक्षेप पसरवत आहेत, एक हिंदू मुस्लिम अशा अफवा पसरवत आहेत, त्यांच्यावरती बंदी घालण्यात यावी आणि आम्हाला भारतीय एकता व सद्भावना कायम राहावी अशी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जहांगीर अहमद खान, अल्पसंख्याक सेवा संघटना प्रदेश अध्यक्ष, तसेच माझ्यासोबत जिल्हा महिला अध्यक्ष आशाबी याकूब बांगी साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे फिरोजभाई खान, फिरोजभाई शेख, तसेच जोवेर पठाण, मुंतजिम खान, आम्ही सर्व मार्फत तात्काळ हा निवेदनाची दखल घ्यावी अशी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.